गुंजन सकाळपासून परेशान आहे बघा, चप्पलचा बंद लागा नाही तिचं तो. लाव लाव, जमलं तुला, जमलं. हा तसंच याच्यात घालायचं बघ, याच्यात घालायचं ते. दाखव लावून मला कशी लावती तर. काय म्हणते त्याला, वासरू आहे का ते? हो का, गाय दैदीचं वासरू. हां
घाल त्याच्यात का.
हा घाल. अरे वा गुंजन हुशार झाली. ओढ तसं ओढ तिकडून बाय. हा वापस नाही, इकडून वाढायचं. बरोबर लावलं बाळा तो. बघा गुंजन कशी थंड हवेला बसली, थंड हवा खात बसली आहे ना. या आई इथं बसली. गुंजन आई कुठे बसली? या आई. लागतं का बाळा तुझ्याकडून? हां त्याचं, हा याच्यात याच्यात टाक, याच्यात घाल, मी ओढ लागतो तुला. धर.
घाला
हां मी घालून देऊ का?
असं लावायचं असं ओढून घ्यायचं इकडून.
असं वाटायचं. हां जमलं ना? आईकडे ते, आई लावून देते. आई लाव बरं. जमलं जमलं, माझ्याकडूनच लागलं. थांबा, आलं का नाही? एक मिनटं उलटं लागलं होतं ते. असं लावायचं, असं याच्यात टाकायचं आणि हे असं असं घ्यायचं आणि इकडून चिटकून द्यायचं असं. बघ बरं, याचं पण तसं लावतो असं, काढू नको. हां हे दुसऱ्या चप्पलचं पण असं लावून द्यायची इकडून, सँडल चिटकून द्यायची तशी. घालायची का? बरं घाल मग, घाल, दाखव कशी घालती दाखव. गुंजन चप्पल घालायला लागली बरं का सँडल. हां थोडं ढिलंच काढायचं बाळा, उजव्या पायाचं, त्या उजव्या पायाचं बाळा. घाल घाल घाल. हां जमलं जमलं. बा गुंजननी सँडल एकटीने लावली आज, मी जसं समजून सांगितले फक्त तर. अरे वा, दुसरी घालून दाखव चप्पल. बा गुंजन कशी बसली मस्तपैकी, कशी लावू राहिली. असं बाळा, असं इकडून असं घालायचं बा, असं असं इकडून घालायचं. हां लाव लाव असं आता. हुशार झाली गुंजन.
आता काय करते आता? चालली फिरायला? ठीक आहे, चल मग, चल ना मग. कुठं चालला? चल ना लवकर बाळा. मग गुंजा, तुझी खुर्चीवर कोण बसणार आहे? बघ, छोटा भीमची खुर्ची आहे. ए गुंजा, बाय कर ना, बाय कर ना मामा, बाय कर म्हण, बाय कर.
मामाला बाय कर.
अरे वा, स्माईल कर बरं एकदा. स्माईल, स्माईल कशी करते? स्माईल मला सांग, स्माईल कशाला म्हणते? कशी असते स्माईल? फोनकडं पाय, फोनकडं. ही स्माईल आहे का? कोण शिकवलं तुला स्माईल करायला? हा, थंड हवेत कशी बसली गुंजी, लंब पाय पाय. बाय कर आता, बाय कर. हां, इकडे बघ ना. हां, वा.